हॅलो नमस्कार, मी वृषाली vlogwalii चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मी आज आले एक नवीन व्लॉग घेऊन. आता मी फ्रेश झालेले आहे, आता मी जाते स्टेशनला ऑफिसला जाण्यासाठी आणि उशीर झालेला आहे, त्याच्यामुळे चला. आणि टाईमात स्टेशनला पोहोचलेले आहे. आता मी जरा केस वगैरे बांधते, स्कार्फ वगैरे बांधते, कारण ट्रेनचा ट्रॅव्हल करणं असं पॉसिबल नाही आहे. जस्ट आता ऑफिस झालेलं आहे, आता रिक्षामध्ये आहे, मी चालले घरी. ऑफिसर्समध्ये काहीच शूट करता आलं नाही आणि ज्या वॉशरूममध्ये मी काय शूट करत होते त्या वॉशरूमचं सीलिंग पडून गेलं आज खाली, तर मला तिथे पण काहीच नाही करता आलं आणि ओडिसीमध्ये तर जमतच नाही. मी जस्ट आता घरी आले आहे ऑफिसवरून. आता माझ्या फोनला जेव्हा चार्जिंग आहे 10% काहीतरी आहे आणि मी घरी आले, बेल वाजवली, बघते तर आमचा जो सेफ्टी डोअर आहे ना त्याला अशी एक डिझाईन होती भाई, ते मधला जो स्पेस आहे तो गायब. I don't know कसा, मे बी ना थोडा तुटला होता तो, पण असं लकीने जोरजोरात उड्या मारल्या असेल तर ते पडलंय. मी दाखवते तुम्हाला. आता सध्या मी फोन चार्जला लावते, <clears throat> काहीतरी खाते, फ्रेश होते आणि जिमला जाते. ते सांगितलं ना मी तुम्हाला मधलं तुटलंय सेफ्टी डोअरचं, तर ते बसवायला लगेच सुतार पण आलाय आणि मग मी तुम्हाला नाही दाखवू शकणार. तर आता मीच खाते ॲपल. आता मी खाऊन फ्रेश वगैरे होऊन जाईल जिमला. आणि आमचा लकी पहिल्यांदा आमचा डोअर ओपन आहे, आता काम करतायत ते लोक आणि अशीच ते पप्पांच्या बाजूला बसलाय, न बांधता न धरता, हुशार झालाय. मी आता जस्ट झाली आहे रेडी जिमला जाण्यासाठी आणि मी तुम्हाला सांगते माझा फोन शपथ चार्जला होता, नाही तर मी दाखवलं असतं. आता आमच्या घरी सुतार आले, त्याच्यासोबत 2-3 माणसं आली आहेत, तर ती 3 जणं वेगवेगळ्या ठिकाणी काम करतायत. तर ठीक आहे, तर पप्पांचं तुम्हाला माहितीच असतं की इकडे हा काय करतोय तो काय करतोय, सगळं बघत बसणार. आमचा लकी त्यांच्या मागे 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 मागे, म्हणजे ते सुतार लोकं काम करतात त्यांना कामच करू देत नाही, तिथेच उगाच मदत जाईल, त्यांचा वासच काही घेईल, त्यांचे जे काही ते बोलतात ना हातोडी काय असेल किंवा ते स्क्रूड्रायव्हर असेल तिथेच काहीतरी जाऊन करेन असा करत होता. मग उगाच त्यांचा सगळा पसारा आहे, त्यांनी त्यांच्या आता दोन तीन पिशव्या असतात, त्याच्यामध्ये स्क्रूज वगैरे सगळं काही असतं, तिथे मध्येच काही झोपून जाईल. आता पण आवाज येत असेल असं ठोकायचा, तर काम चालू आहे आणि मी रेडी झाली आहे. म्हटलं आता जिमला स्किप तर नाही करू शकत भाई, तुम्ही काम करताय म्हणून, आणि रेकॉर्ड पण नाही करू शकत आहे. तर चला आता जिमला जाऊया. तिथे काम करताय आणि हा बघा माकड्या, हे बघा आमच्या घरात किती राडा आहे. आणि हा बघा लकी बाय. मी आले आहे परत जिमवरून आणि आज मी लेग्स मारलेत, माझे पाय जे दुखतायत लेग प्रेसमध्ये.
ट्रेनरने आधी 10, मग 20, मग 30 आणि कर कर. भाई सगळे असे पाय दुखत आहेत आणि प्रत्येक रेपिटेशन नंतर असे सुन्न पडले होते. त्याच्यामध्ये जेवढा वेळ पण गेला आहे. 100 स्क्वॉट्स मारायला लावलेत, नंतर 3 मशीन एक्सरसाइजेस. आता काहीच एनर्जी नाही आहे. उद्या परत ऑफिस आहे. काय डोकं लावून मी आज लेग डे केला आहे मला नाही माहिती. आता जाऊयात घरी. घर ओपन आहे. तर ना मगाशी हे गायब होतं भाई, तर हे त्यांनी आता लावलं आहे. आणि बाकी काय काय चेंजेस केले मी तुम्हाला सांगते, पण हे खूप इम्पॉर्टंट आहे कारण की लकी डायरेक्ट असा बाहेर जाऊ शकतो त्याच्याने. अजून काय काय चेंजेस केले ते तुम्हाला सांगते. चप्पल काढू देत. तर इथे हा जो बापरे, हा जो गणपती दिसतोय ना, तर हा इथे असा खाली होता, तर त्यांनी हे पण लावलं आहे. आणि हा जो इथे ड्रॉवर आहे तो ड्रॉवर थोडासा नीट प्रॉपर बसत नव्हता, तर ते पण केलं. ओ, त्यांनी किचनच्या ट्रॉलीचं पण काहीतरी काम करतायत. आणि असं आहे की लकी आता खाली फिरतोय, दिसला होता मला, पण मी काय बघितलं नाही कारण ऑलरेडी दुखतंय मला, त्याच्यामुळे मी चालत चालत येत होते. तर मी पोचले आहे. आता मी जरा सगळंच दुखतंय बाई बापरे. आता मी फ्रेश होऊन घेते आणि जेवायचं पण आहे. फ्रेश होऊन भेटूया. तर मी आता फक्त फेस वॉश करून घेतला आहे आणि आता जेवतीये. आपल्याला जेवणामध्ये आज आहे चपाती, गरम आहे चपाती, मेथीची भाजी आणि इथे वांग्याचं भरीत आहे. मला वांग्याचं भरीत फार आवडतं. आज मम्मीने दुपारी बनवलं होतं. तर मी आता माझा आवाज येतो आहे ना, चेक केला, आवाज येतो आहे बरोबर प्रॉपरपणे, म्हणजे मोठाच येतो आहे. आता मी पटकन जेवून घेते. माझं आता जस्ट जेवण झालं आहे आणि दोन्ही भाज्या माझ्या आवडीच्या होत्या. मला वांग्याचं भरीत पण प्रचंड प्रचंड आवडतं. म्हणजे मला ते चपातीसोबत, भाकरीसोबत, फोकस आहे का बरोबर, ठीक आहे, चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबतसुद्धा, असं गरम गरम भात असेल, वांग्याचं भरीत असेल, कायच लागतं. आणि मेथीची भाजी पण मला आवडते. आणि असं दोन्ही भाज्या, दोन्ही आवडीच्या भाज्या एकत्र असतील ना, तर असं होऊन जातं की जर मी वांग्याचं भरीत खाते तर वांग्याचं भरीतच खाते, जर मेथीची भाजी खाते तर मेथीची भाजीच खाते, असं होत होतं. आणि वांग्याचं भरीत खाल्ल्यानंतर मेथीची भाजी खाल्ली तर त्याची काहीतरी वेगळीच चव लागत होती. सो हे पण होत होतं, पण तरी पण मी खाल्लं आहे. आणि काय सीन झाला, माझी मम्मी चपात्या करत होती, ठीक आहे, आणि मी फ्रेश वगैरे होऊन जाऊन बसले हॉलमध्ये. तर ती मला बोलते किती सबस्क्रायबर झालेत. मी उड्या मार तिच्याकडे गेले, अरे एक सबस्क्रायबर वाढला माझा, का 33 होते, 34 झालेत. आणि ऐकून घेतलं, नंतर बोलते मीच सबस्क्राईब केलं. अरे म्हणजे तू माझी आई आहेस, तू एवढे दिवस माझं एकूण एक म्हणजे मी व्हिडिओ आज पण जो व्हिडिओ टाकला ना, 4 मिनटामध्ये पहिला व्ह्यू गेला आणि मला तेव्हाच कळलं की हिनेच बघितलं आहे. तिला विचार म्हटलं तूच बघितलं असता, बोलते हो. पण मला केवढा आनंद यार, I got one new subscriber वगैरे, कोणाला तरी माझे व्लॉग्स आवडले असतील आणि बोलते मीच केलं.
जे एवढे दिवस माझे व्लॉग्स अशीच बघतीये. हां, एनिवे, तर आता सगळं झालेलं आहे. आता मी जरा केस ओपन करून बसले, कारण की जिमवरून आल्यानंतर मी ओपन नव्हती केली आणि थोडासा ना घाम वगैरे येतो. सो मी थोड्या वेळ अशी ओपनच ठेवते आणि मग त्याच्यानंतर झोपताना पण ओपनच असतात, पण थोडा वेळ अशी ठेवते, मग बांधून घेते. आता आपण काय बाकी आहे? हां, आता दूध पिणार, गुडूप होऊन जाणार. आता माझा भाऊ किंवा पप्पा आलेले असणार आहे. लकीचा असा भूचा आवाज आलेला आहे. मी आता तो व्हिडिओ बघितला, त्याच्यात फोकसच नाही आहे आणि आत्ता पण फोकस होत नाही आहे प्रॉपर, पण ठीक आहे, मी तरी पण ते अपलोड करणार आहे. आत्ता पण कसं दिसतंय मला माहिती नाही आहे. तर मी आता दूध आणलं आहे आणि आमचा बेड ना असा डबल बेड आहे, तर झोपायच्या वेळेस ना तो असा काढावा लागतो, असा फ्लॅट होतो, मग आम्ही झोपू शकतो त्याच्यावर. तर त्याच्यामध्ये कसं असतं, मी माझ्या आणि माझ्या भावाची अशी डाय असते की एक दिवस तो, एक दिवस मी, असं. तर काल त्याने बेड काढला होता आणि आज मला काढायचा होता. आणि त्याच्या ना स्कूलमध्ये एक फॉर्म सांगितला आहे, I don't know हा कसला आहे, बट हा असा काहीतरी फॉर्म आहे जो फॉर्म मला भरायला लावला आहे आणि त्याच्या बदल्यात काय नाव, त्याच्या बदल्यात त्याने माझ्यासाठी बेड काढला आहे. आणि आता हा